त्यानंतर वडगावात जो ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो मोठा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही आत्ता त्या सत्तेत आल्यानंतर रिंग रोडचा प्रश्न आम्ही निश्चित मिटवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता त्यानंतर चालू ह्याच्यामध्ये आम्हाला जो वडगावमध्ये जवळजवळ सर्वसाधारण 1000च्या आसपास घरं आहेत, जी म्हणजे शासकीय जागेत, नगरपालिकेच्या जागेत, गायरान जागेत आहेत, त्यांना शासनाच्या नियमानुसार अलीकडच्या ह्याच्यानुसार तो प्रस्ताव आता बऱ्यापैकी आम्ही तयार केलेला आहे. त्या प्रस्तावाच्या आधारे ती घरकुल त्या जी गेली 20-25 वर्षे तिथं वास्तव्यात लोक आहेत ती त्यांच्या कायमस्वरूपी नावावर करण्याचा आमचा मानस आहे आणि तो प्रयत्न आहे, तो आम्ही करणारच, त्यात काही शंका नाही. आणि त्यानंतर वडगावातला सगळ्यात मोठा विषय आहे की कंपोस्ट डेपोचा आहे. तो कंपोस्ट डेपो बहुतांशी या 5-7 वर्षात तिथला जो डेपो होता मोठा तो हलवण्यात आम्हाला यशस्वी झालो. त्याचं बायोमायनिंग आमचं प्रक्रिया चालू आहे. पण तिथल्या स्थानिक लोकांची, नागरिकांची मागणी अशी आहे की तो डेपो तिथून पूर्णपणे हलवावा. आणि त्यासाठी आम्ही माननीय विनय कोरे साहेब असतील, माननीय अमल महाडिक साहेब असतील, खासदार साहेब धैर्यशील माने असतील, ह्यांना वेळोवेळी भेटून आम्ही त्यांच्यावर त्यांना भेटून सांगितलेलं आहे. आणि त्यांनी लवकरात लवकर एखादं गायरान किंवा एखादी जागा डोंगरामध्ये खरेदी करून आपल्याला तिकडे कचरा डेपो हलवण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करणार आहे.